नमस्कार मंडळी, सुवर्णा रेसिपी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण साधी पाटोळी व मासवडी ह्याची रेसिपी सोबत पाहणार आहोत. सारणापासून ते वाटणापर्यंत संपूर्ण रेसिपी पाहणार आहोत. चला तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करूयात. लागणारी सामग्री: आता आपण बारीक चिरलेला कांदा भाजून घेणार आहोत. कांदा हा व्यवस्थित सोनेरी रंग होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात कांद्याचा रंग बदलला आहे. आता आपण त्यामध्ये खोबरं, लसूण, अद्रक व कोथिंबीरच्या काड्या टाकून ते सुद्धा व्यवस्थित भाजून घेणार आहोत. नंतर त्यामध्ये आपण थोडे धने, चार पाच लाल सुकी मिरची, दालचिनीचे तुकडे व काळी मिरी हे खडे मसाले पण सोबत भाजून घेणार आहोत. हे सर्व भाजून झाल्यानंतर मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. बारीक पेस्ट करून तयार आहे, तुम्ही बघू शकतात. पेस्ट तयार झाल्यानंतर आपण मासवडीसाठी लागणारे सारण तयार करूयात. त्यासाठी आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा चांगला सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक किसलेलं खोबरं पण आपण भाजून घेणार आहोत. खोबरं चांगलं सोनेरी होईपर्यंत भाजायचं आहे. खोबऱ्याचा रंग बदलल्यानंतर आपण त्यामध्ये एक लहान वाटी तीळ व लहान वाटी खसखस टाकून ते सुद्धा भाजून घ्यायचं आहे. भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा गरम मसाला, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा घरगुती मसाला, एक चमचा हळद, चवीनुसार मीठ हे सर्व मिक्स करून मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात मासवडीचं सारण तयार आहे. आता आपण आमटी बनवायला सुरुवात करणार आहोत. सर्वप्रथम एका कढईत दोन ते तीन पळी तेल घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरे, कढीपत्ता व आपण तयार केलेले वाटण टाकून व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. वाटण हे तीन ते चार मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. वाटण हे व्यवस्थित हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते कढईला खाली लागणार नाही.
ते शिजवून झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा घरगुती मसाला, एक चमचा गरम मसाला, एक चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ हे सर्व मिक्स करून व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. गॅस हा मीडियम ठेवायचा आहे. तेल सुटेपर्यंत आपण शिजवून झाल्यानंतर त्यामध्ये एक तांब्या पाणी टाकून ते व्यवस्थित मिक्स करून शिजवून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनटं आपल्याला रस्सा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. रस्सा तयार होईपर्यंत आपण मासवडी बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी आपल्याला तीन चार लसूण पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर व जिरे ओवा आपण एकत्र करून ठेचून घेणार आहोत. ठेचून झाल्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर एका पातेल्यात थोडे तेल घेऊन त्यामध्ये ठेचून घेतलेली पेस्ट टाकून ती चांगली परतून घेणार आहोत. ते झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा धने पावडर व एक चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकून त्यामध्ये दीड ग्लास पाणी टाकून ते उकळण्यासाठी ठेवणार आहोत. उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण एक वाटी चण्याचं पीठ टाकून ते घोटून घेणार आहोत. पीठ हे चांगल्या प्रकारे घोटून घ्यायचं आहे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे गोठळे राहिले नाही पाहिजेत. त्यानंतर पीठ पाच ते दहा मिनिटं चांगले शिजवून घ्यायचे आहे. पीठ हे जेवढं चांगलं शिजेल तितक्याच मासवडी बनवायला सोपे पडेल. तुम्ही बघू शकतात आपलं पीठ चांगल्या प्रकारे शिजवून तयार आहे. आता आपण गॅस बंद करूयात. आता आपण एका कॉटनच्या ओल्या रुमालात पीठ काढून घेणार आहोत. आता आपण ते पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ गरम असल्याने ते व्यवस्थित मळता येते. मळून झाल्यानंतर ते हाताने थापून घेणार आहोत. चोहीकडे पीठ थापून झाल्यानंतर तयार केलेले खोबऱ्याचे सारण आपण त्यावर टाकणार आहोत. सारण हे व्यवस्थित एकसारखे टाकून झाल्यानंतर आपण त्यावर थोडी खसखस टाकणार आहोत. मग रुमालाचा एक कडा पकडून हलक्या हातांनी रोल करून घ्यायचा आहे. रोल तयार झाल्यानंतर तो हलक्या हातांनी उचलून घ्यायचा आहे. तयार केलेली मासवडी आता आपण एकसारख्या वड्यांच्या आकारात कापून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात किती व्यवस्थित वड्या कापल्या जात आहेत. कापून झाल्यानंतर ते एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता आपण साधी पाटोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक वाटी चण्याचं पीठ, त्यामध्ये एक चमचा मीठ, एक चमचा हळद, एक चमचा धना पावडर, थोडी मिरची पावडर, कोथिंबीर टाकून पीठ हाताने मळून घेणार आहोत.
पीठ मळून झाल्यानंतर पीठ चपातीच्या आकारात लाटून घ्यायचे आहे. लाटून झाल्यानंतर त्याचे काप कापून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात काप आपण कसे कापले आहेत. आता आपण कापलेली पाटोळी रस्स्यामध्ये एक एक करून सोडणार आहोत. आता तीन ते चार मिनिटं आपण शिजवून घेऊयात. भाजी तयार झाल्यावर त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात आपली भाजी व मासवडी तयार आहेत. आपण तयार केलेला रस्सा मी एका वाटीत बाजूला काढून घेतला होता, तोच आपण मासवडीसोबत खाणार आहोत. दोन्ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.